काय केली भाजी आज?
आज केली भावनगरी.
भावनगरी भावनगरी
ढोबळी मिरची.
नाही नाही, भावनगरी म्हणतात तिला. ते अं, काय म्हणतात तिला बघ?
लांबकी
तिचं नावच दुसरं आहे पण मग ते
बाप्पू जेवतात. कसली झाली बापू?
बेस्ट झाली या. ये जेवाय समधी.
लय तिखट आहे ते.
हा तिखट आहे आपली मिरची केली असली लंबुळी मिरची नसती होय तसली.
हम्म.
हा ये जेवायला झाले त्या चपात्या आता वाजल्या त्या नऊ. जेवायचं आता ना बघायचं काम धंदा हो.
हम्म.
हा काय नाही
आता लय ऊन चटकाय लागले आणि आहे का नाही?
हो.
ऊन पडलं, नऊ वाजले आता.
ते आमच्या नागपूरच्या आका बी टाकते त्या कमेंट वर का भारी होय.
हा बापू, बापू मम्मीच्या सगळ्यांच्या व्हिडिओ बापू आहे ना, सगळ्या कमेंट वाचतात.
नागपूर लिहिते त्याच्यात. हो हो वाचतो कोण
आणि जे आणि ज्यांचे कमेंट चांगले वाटतात, जे चांगल्या कमेंट करतात त्यांना सगळं सांगतात मग.
नाही, सगळी चांगली करते ती, तसं नाही काय, पण ते नाव टाकते ती त्याच्यामुळं ती ओळखू येतं कोणच्या गावचं आहे ती.
सगळी आपलीच माणसं.
काही काहींचं नाव मराठीत नसलं ना, इंग्रजीत बापूंना नीट वाचायत नाही.
मराठीतलं असतं पण नाव नसतं त्या गावाचं, म्हणून मला काय कळतंय तेव्हा.
हम्म.
हो
तुम्हाला नाही कळलं का? दोन वेळा नाही कळायचं.
मला नाही म्हणते ती बापूला नाही काय कळत, पण आपलं मी बी तसंच म्हणतो, नाही मला काय कळत. अहो अपमान करण्यापेक्षा कोणाचा.
स्वतःची स्वतःला म्हणायचं होय नाही कळत.
नाही नाही ते तसंच आहे. हो तसंच तसंच.
होय, बरं आहे मग असं.
हा काय नाही.
काय तुमचं कसं असेल तसं.
हा बापूला नाही काय कळत म्हणते ते पण.
असं नका समजू बापू कमी शिकल्यात, बापू बारावी शिकल्यात.
नाही बाबा पाचवी झाली माझी.
मग मला काय म्हणत होतं, बारावी शिकलोय मी.
तुला मुद्दाम म्हणतो आपलं तसलं लबाड कमंड रे बारावीच हे मला इंग्लिश मधलं विचारल्यावर काय सांगू मी.
कुत्र चावल एखाद्या बाईला.
हा झालं आपलं बोलणं हे. बघ Reshma काय करते तिकडं. हो होय रे.
हा धुणं धुती दाखवतो.
हा हा दूर लागतो या.
मम्मी झालं का धुणं धुवून?
आता तर सुरुवात केली बाबा, अजून पहिलंच आहे या. लगेच होतं का धुणं? लय टबगच भरलाय. हं? टबगच भरल्यावर लगेच होतं.
नाही की.
हं? आता सगळं <laughs> आवरलंय तिकडचं झाडून हे सगळं राडा ही आवरलाय. ती वासरू ही झालत ती बघाय गेली तिकडं.
झालं का नीट?
वासरू आहे झालंय नीट, आता लागलं खायला.
हम्म.
तिकडं सोडलंय मोकळंच खाली ती चरतय, मग बघाय गेली परत.
दिसतंय का इथनं कुठं? नाही.
हाय तिकडं कोट्याच्या मागं ती.
म्हटलं आता आता काय आता पडतं इथनं पुढं ऊन लागलाय भादव्याचा महिना, त्याच्यामुळे भाद्रपद महिना लागल्यावर असतं जास्त कडक ऊन, त्यामुळे कपडे वाळायचं काय टेन्शन नाही, पण धुवा लागतंय की. म्हणून म्हणलं आता घ्यावा धुवून, कपडे धुवून झाल्यानंतर मग परत बाकीचं काम आहे. आणि त्या दिवशी हो का असलं केलंय, त्या दिवशी त्यांना नीट दाखवलं नव्हतं गोठा गुरांना, हो की दाखव की त्यांना
हम्म दिसतोय की.
छान तसलं ती ठोकून केलंय दाखव, पत्र हे टाकून नडे
लय दिवस झाला असं ही कत्र अजून लय पडल्यात घरी पत्र, पण ते बनवावं वाजवून राहिलेलं होय.
ती करायच्या वाचून राहिलं होतं रे, मग त्या दिवशी तर केलं पाऊस
नुसतं कडचं टाकून ठेवलेलं आणि बनवायचंच राहिलेलं.
<laughs> बनवायचं राहिलेलं, मग बनवलं की आता गे गाईसाठी ती वासरं ही. मग आता मोठा पाऊस असतो, ह्याच्या आधी असतो आपला बारीक पाऊस येतो ना, आता इथनं पुढं मोठं येतात पाऊस आलं तर गणपती बसल्यापासून. म्हणून म्हणलं आता घ्यावं करून, ती केलंय.
आता दोन दिवसात बसनच होय.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हम्म दोन दिवसात बसलच, आपली पण अजून राहिलंय सगळं करायचं. आज घ्यावा वाय सारून ही घर ही धुणं वरवर, आज उद्या दोन दिवसात काय पुसून हे करू, करावं लागतंय शास्त्र मारू. आणि मग गणपती हे आणायचं त्या दिवशी ती करावं लागेल तिथं देवाऱ्यावर, तिथं बसवायचं, अलीकडं बसवायचं आहे का कुठं आता पप्पाच्या म्हणण्याने हाया पप्पा कुठं बसवत्याल तिथं हयांना.
हम्म बाय सगळ्यांना,
असू द्या उद्या बाय सगळ्यांना. चालतं सकाळचं कामच असतं, काय नुवायनो काय नाही काय नाही सारखं चालू असतं, त्याच्यामुळं बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.